जग बदलून घालून गाव माझे सांगून गेले भीमराव.
सांगून
हे पृथ्वी शेषाच्या मस्तकावर नसून कष्टकऱ्याच्या तळहातावर आहे असं सांगणारे साहित्यिक अण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंती महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राच्या बाहेर साजरी झालेली आहे.
तळहातावर तरलेली आहे.
त्यानिमित्ताने आवाज विवेकाचा या स्टुडिओमध्ये समाजासाठी अहोरात्र झटणारे माजी जिल्हा परिषद अध्यक्ष आणि सभापती आणि माजी अहमदपूरमध्ये दिन तालुक्यामध्ये गोरगरिबाचे माजी वकील असं समजणं सर्वांना वाटणारे असे टी एन कांबळे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत.
सभापती
जय भीम सर.
जय भीम, जय भीम.
सर, नुकतीच अण्णाभाऊ साठे यांची जयंती या ठिकाणी साजरी झालेली आहे देशात आणि पूर्ण देशामध्ये.
बरोबर.
तर या निमित्ताने आपण आपल्या या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून एक समाजाला काय संदेश देणार आहे सर आपण?
साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे 1 ऑगस्ट 1920 रोजी वाटेगाव या लहानशा खेड्यामध्ये, तालुका वाळवा, जिल्हा सांगली या ठिकाणी ते जन्मले. आणि आपल्याला म्हणजे आश्चर्य वाटेल की आपण नेहमी म्हणतो की अण्णाभाऊ साठे म्हणजे एक जागतिक आश्चर्य आहे. जगामध्ये जेवढे जेवढे काही म्हणून आश्चर्य होऊन गेले त्यापैकी एक अण्णाभाऊ साठे आहे.
खरी गोष्ट.
कारण ज्या माणसानं 1.5 दिवस शाळा शिकली किंवा शिकलीत का नाही हा हा वेगळा प्रश्न आहे.
शिकली माहीत नाही. हो,
परंतु शिक्षण न घेता, ज्याला गुरुजी नाही, ज्याला शिक्षण नाही, ज्याला पुस्तक वाचलं नाही, पण ह्या अनुभवाच्या विश्वातून, विद्यापीठातून त्यांनी जे अनुभवलं, जे भोगलं, त्या माध्यमातून त्यांनी एवढं प्रचंड असं साहित्य निर्माण केलं, आकाशाला गवसणी घालणारं, जे की करमणुकीचं साहित्य नाही, की या गोरगरीब माणसांचा दुःखाचा अहंकार आणि शौर्याची गाथा त्यांनी त्यांनी आपलं हे केलेलं आहे.
त्या साहित्यातून त्यांनी लिहिलं आहे.
आणि म्हणून त्यांनी आपल्या म्हणजे शिक्षण न घेणारा माणूस हा 35 कादंबऱ्या लिहितो, 15 कथासंग्रह लिहितो, 10 वगनाट्य लिहितो, 10-12 पोवाडे लिहितो. आणि त्या जोरावर त्यांनी त्यांना रशियाला त्यांनी गेले आणि रशियाच्या नभोवाणीवरून त्यांनी सांगितलं की ही पृथ्वी शेषाच्या मस्तकावर तरली नसून ते कष्टकरी आणि इथल्या मजुरांच्या तळहातावर तरलेली आहे.
अगदी बरोबर. तळहातावर आहे. अगदी बरोबर आहे.
आणि म्हणून हा एवढा प्रचंड विचार करणारा माणूस, ज्याने आपल्या जीवनामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आदर्श मानला, म्हणून या ठिकाणी म्हणतात की त्यांनीच म्हटलेलं आहे की जग बदल घालून गाव सांगून गेले मला भीमराव.
जाऊ मला सांगून गेले भीम भीमराव. अगदी बरोबर.
म्हणजे बाबासाहेबांचा आदर्श घेऊन आणि मार्क्सचा ते कॉम्रेड होते,
पुढे वारसा त्यांनी मार्क्सवादी, हो, काँग्रेस
म्हणजे वर्गवादावर त्यांचा विश्वास होता. आणि म्हणून त्या लढ्यामध्ये अनेक त्यांचे साथीदार, अमर शेख आहेत, कॉम्रेड डांगे आहेत, असे अनेक त्यांच्या जीवनामध्ये मिळाले. आणि मग त्यांनी हे मोठं साहित्य या ठिकाणी निर्माण केलेलं आहे, ते समाजाला आत्ता आपल्याला या ठिकाणी अत्यंत उपयोगी पडणार आहे. त्यांच्या साहित्यामधून आर्थिक क्रांती या ठिकाणी आहे, सामाजिक क्रांती या ठिकाणी निर्माण होणारी आहे. आणि म्हणून आपणाला या ठिकाणी मी समाजाला एवढंच सांगू इच्छितो की आपण जे म्हटलात किंवा समाजाला काय संदेश अण्णाभाऊच्या जयंतीतून, अण्णाभाऊंनी शिक्षण न घेता एवढं म्हणजे त्यांचा विकास केला.
लिखाण केल्याने हा
आता तुम्हाला सांगतो, त्यांच्यावर अनेक PhD झालेत, 25 जण MPhil झालेत आणि भारताच्या एकही असं विद्यापीठ नाही की तिथं त्यांचा या ठिकाणी अभ्यासक्रमाला हे नाही, हा विषय नाही.
झाले विषय ठेवलेला.
आणि 66 विद्यापीठामध्ये त्यांच्या साहित्यावर चर्चा चालू आहे.
सर, एक असा प्रश्न आहे की आपण आता विद्यापीठाचं नाव काढल्याबद्दल एक सांगतो की अनेक ठिकाणी महाराष्ट्रामध्ये महापुरुषांचे विद्यापीठाला नाव दिले, पण असं अनेक जणांची चळवळ होती की जणांची मागणी होती की मुंबई विद्यापीठाला अण्णाभाऊचं नाव द्या, तर ते नाव दिलं का नाही दिलं का देणार आहे शासन, याच्याबद्दल काय आपण सांगू शकाल?
बरोबर. कसं आहे की अण्णाभाऊ साठे वाटेगावला जन्मले, परंतु तिथल्या दारिद्र्याच्या ह्याच्यामुळं त्यांना पायी प्रवास करून मुंबईला जावं लागलं. आणि मुंबईमध्ये त्यांची जन्मभूमी जरी वाटेगाव असली तर कर्मभूमी त्यांची मुंबई ठरलेली आहे.
वाटेगाव असले तर मुंबई आहे. होय,
आणि मुंबईमध्येच त्यांनी मोठमोठे चळवळी त्या उभा केल्या, तिथं कामगारांचे लढे उभा केले.
चळवळ.
देशाला स्वातंत्र्य मिळालं त्याच्या दुसऱ्या दिवशी 16 ऑगस्टला या ठिकाणी त्यांनी मोठा मोर्चा मंत्रालयावर नेलेला आहे. आणि म्हणून त्यांचं जे कार्यक्षेत्र आहे ते मुंबई आहे. म्हणून आपल्या सर्वांची या ठिकाणी मागणी आहे की मुंबई विद्यापीठाला डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचं नाव देण्यात यावं.
ही मागणी मग कुठपर्यंत आहे आणि त्याच्यासाठी अनेक लोक लढा करतात, मग ही आपण त्याचं जे पाठपुरावा आपण काय केलाय का सर?
आता हा नाही, आता आम्ही सगळे म्हणजे राज्य पातळीवर म्हणजे तिकडे मुख्यमंत्र्यांना, संबंधित माणसांना या ठिकाणी आम्ही अर्जबाजारी करतो. आणि ह्याचा हे करून म्हणजे म्हणजे जे असा लढा सुरू झाला त्यामुळंच मुंबई विद्यापीठाने रशियाला अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा बसवण्यासाठी म्हणून त्यांनी प्रयत्न केला आणि त्यांनी जाऊन तिथे पुतळा बसवला आहे.
त्यानेच प्रयत्न केला, खूप मोठी गोष्ट आहे.
हा.
सर, आपण आता सांगितलं की शिक्षण न घेणारा व्यक्ती अनेक शेकडो लोक त्यांच्यावर PhD करतात, प्रत्येक विद्यापीठामध्ये त्यांचा अभ्यासक्रम आहे. त्यांनी स्वतः एक फकीरा कादंबरी लिहिली, मला वाटतं 1959ला 60ला, आणि महाराष्ट्र शासनाने 1961ला त्याला सर्वोत्त उत्कृष्ट कादंबरी म्हणून पुरस्कार दिलेला आहे.
59ला. कादंबरी किताब दिला.
मग या कादंबरीचं जे आज घराघरापर्यंत काही त्याचा अभ्यास करून आमची समाजातली लोक त्याच्यात काही बदल होणार आहे का नाही, आणि ही जी कादंबरी आहे आज प्रत्येकाच्या घरात असणे गरजेचं आहे, तर या कादंबरी वाचून आपल्याला काही परिवर्तन होणार आहे का समाजासाठी, आणि जी कादंबरी आहे त्यांचं लिखाण केलेलं आहे ते समाजाला दिशा देणार आहे, पण आपण तिथपर्यंत पोहोचतो का नाही हा मोठा प्रश्न आहे.
अगदी बरोबर, बरोबर. अण्णाभाऊ साठे यांनी फकीरा ही कादंबरी लिहिली. फकीरा हा त्यांचा मामा होता
अच्छा,
आणि आजही मी वाटेगावला अनेक वेळेस गेलो, त्यांच्या अण्णाभाऊंच्या घराशी माझे अत्यंत चांगले संबंध आहेत, त्यांच्या सगळ्या फॅमिलीशी. आणि त्या ठिकाणी फकीराची ही आहे तुझ्याकडे, त्या ठिकाणी फकीराची समाधी सुद्धा आहे, त्याचे दर्शन घेऊन आलो मी. तर फकीरा हा एक वीर पुरुष होता. फकीरा त्यांनी, जर तुम्ही कादंबरी वाचली नसेल, मी तुम्हाला भेट देत होते थोड्या दिवसामध्ये.
ओके,
तर फकीरा हा तिथल्या माणसांना जो गोरगरीब आहेत, दोन्ही मातंग आणि बौद्ध समाजाचा म्हणजे तत्कालीन बार समाज, या ह्याच्यातले बहादूर माणसं एकत्र करून तिथल्या गरीब माणसाला जगवण्याचं काम फकीराने केलेलं आहे. अनेक त्यांच्याबरोबर साथीदार त्याच्यासोबत होते आणि मग त्यांनी जो या ठिकाणी समाजासाठी काम केले फकीराने, की फकीरा ह्याच्या जर समजा एखादी लूट केला समजा फकीराने, आता इंग्रजांच्या खजिन्यावर त्यांनी लूट केली आणि तो जो पैसा यायचा
विरोधात आणि गोरगरिबामध्ये वाटेल.
तो पैसा त्यांनी कसा करायचा, वाटणी कशी अशी त्यांच्यात जे त्याच्या साथीदार आहेत त्याचे तीन भाग करायचे.
अच्छा,
एक भाग म्हणजे त्या सगळ्यांना भाग, आणि एक भाग हा समाजासाठी ठेवायचा,
समाजासाठी जे सोबती आहेत त्यांच्यासाठी एक भाग, आणि जे गोरगरीब शोषित लोक आहेत त्यांच्यासाठी एक भाग,
एक भाग ठेवायचा हा त्यांच्यासाठी एक भाग. असा म्हणजे प्रत्येक ह्याच्यामध्ये समजा एखादी ज्वारी तिथून आणले, लोक भुकेने मरू लागलेत तरी ज्वारी आणले तरी ते सगळे ज्वारी एका लिंबाच्या झाडाखाली टाकायची आणि सगळ्यांनी वाटायचं.
त्याच्यासाठी ते आणि वाटून घ्यायचे,
त्यांना आदेश द्यायचा की थोडी जरी उरली जमीन ज्वारी तरी चिपट्यानं का होईना सगळ्यांना समान द्यायचं, कारण एक भाकर एक माणूस जगू शकते.
तर सगळ्याला समान देण्यात येईल, जगू शकतो एक दिवसासाठी. म्हणजे ही दूरदृष्टी त्यावेळेच्या काळातली आणि भावना,
हा त्यावेळेसचा त्याचा काळ होता आणि त्यांनी खूप मोठं समाजासाठी काम केलेलं आहे. आणि म्हणून समाजानं, समाजातील तरुणानं विशेषतः फकीराचा आदर्श घेण्याची गरज आहे.
खरी गोष्ट आहे.
आता मी काल जयंतीमध्ये सहभागी होतो.
होय.
मोठ्या प्रमाणात जयंती काढली. परंतु आता ते बाबासाहेबांची जयंती असेल किंवा अण्णाभाऊंची जयंती असेल, महापुरुषांच्या जयंती असेल, आता त्याचे चित्र थोडंसं वेगळं बदलू लागले, बदलत चाललेलं आहे
अनेक अनेक महापुरुषांच्या जयंती आहे. बदलत चाललंय, बदलत चाललंय. होय.
की कुण्यातरी माणसांकडून पैसे जमा करायचे, कलेक्ट करायचे,
अगदी बरोबर.
ज्याने जास्त देईल त्याला अध्यक्ष करायचं.
चुकीचं आहे ते. होय.
आणि हे जे पैसे जमलेत ते मग असा मोठा डीजे आणायचा आणि त्या डीजे मध्ये दारू पिऊन नाचायचं.
होय.
हा सध्याचा, आता नाही म्हणलं तरी आपण थोडस कटू जरी बोललो तरी हा हे वास्तव आहे.
बरोबर. वास्तव आहे, वास्तवच आहे. आणि आपण आतापर्यंत महापुरुषाला फक्त डोक्यावर घेतलंय, अजून डोक्यामध्ये घेतलेलं नाही.
डोक्यामध्ये घेतले नाही, खरं आहे, अगदी खरं आहे तुमचं.
म्हणजे ही एक शोकिंतिका खूप मोठी आहे. होय.
तर तरुणांना आज या ठिकाणी हे संकल्प केला पाहिजे की ज्या फकीरानं, तुम्ही म्हणलात ना फकीराच्या पासून काय घ्यायचं, ज्या फकीरानं उपाशी पोटी राहून स्वतःचा समाज जगवला,
होय. अनेक लोक जगवला, खरी गोष्ट आहे.
आपण जगला, साथीदार जगवला आणि समाज जगवला.
समाजात आणि समाजात.
तर आजच्या तरुणानं जर एखाद्या चांगल्या कलेक्टर किंवा डिप्टी कलेक्टर, PSI वगैरे काही कुणा चांगल्या हुद्द्यावर गेले तर त्या माणसानं आपल्या कमाईतला थोडा तरी भाग समाजाला द्यावा,
नक्की, नक्कीच. होय.
हाच फकीराचा संदेश राहील.
नाही, खरी गोष्ट आहे सर. आपण अनेक समाजामध्ये पाहतो, आपल्या SC कास्टवर असेल, आपल्या समाजाचा उपयोग घेतो, त्याचा अधिकार घेतो आणि मोठा अधिकारी होतो.
हो,
पण ज्यावेळेस मोठा अधिकारी झाल्यानंतर आपल्या निश्चितपणाने आपल्या आपण अनेक चित्र पाहतो की समाजाला विसरून जाते.
बरोबर,
पण हे न करता आपण आपण आपल्यासाठी जे काही आपण केलंय आणि ज्या आपण कष्टातून पुढे आलोय त्याचा भान ठेवून समाजासाठी नक्कीच केलं पाहिजे.
खरं.
तर आपण येणाऱ्या काळामध्ये सर हे जे चित्र बदलायचं असेल आपल्याला, आपल्या तरुण पिढीला एक समाजासाठी जर वाहून घ्यायचं असेल, समाजासाठी काय करावं लागेल त्यासाठी आपल्याला?
आता या ठिकाणी समाजानं, माझं तरी एक सगळ्यांना सांगणं असतंय की तुम्ही घर उशिरा बांधा, तुम्हाला शेती घ्यायची आवडते शेती नंतर घ्या, परंतु तुमची जी अवलाद आहे त्यांना शिक्षण दिलो अगोदर त्यांना घडा, सुसंस्कृत विद्यार्थी तुम्ही तुमचा निर्माण करा आणि त्याला जर चांगलं शिक्षण दिलो तर निश्चित प्रमाणे त्यानं या ठिकाणी समाजाची प्रगती करेल, त्याची स्वतःची प्रगती होईल.
खरी गोष्ट आहे. अगोदर घडवलं पाहिजे. निश्चित. स्वतःची करेल.
आता अनेक उदाहरणं बघतो आपण. एक जर आपण चांगला इंजिनियर केला तर आज 24-24, 25-25 लाखाचं पॅकेज त्या विद्यार्थ्याला मिळू लागले.
पॅकेज आहे. बरोबर.
हे आईवडिलाला त्याचं श्रेय जात आहे.
होय. श्रेय.
आणि जर आईवडिलांना त्याच्याकडे लेकराकडे दुर्लक्ष केलं तर तो दारू पिऊन रस्त्यावर जातो.
नक्कीच.
आणि म्हणून समाजानं लेकराला शिकवून विद्यार्थ्याने स्वतःचं शिक्षण या ठिकाणी चांगल्या प्रकारे करून घ्यावं.
खरी गोष्ट आहे. त्या काळामध्ये शिक्षणाचा प्रभाव नसताना देखील अण्णाभाऊने अनेक चळवळी केल्या.
बरोबर.
संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये त्यांचा सिंहाचा मोठा वाटा आहे.
सिंहाचा होता, बरोबर.
पण त्यावेळेस त्यांना असं का वाटलं असावं की बाबा आपण समाजासाठी काहीतरी केले पाहिजे? आपण आता उदाहरण दिलं की अनेक मोठ्या पदावर जातो, पण आपल्या फक्त कुटुंबापुरता आपण विचार करतो, त्याच्यानंतर आपण समाजाचं बघत नाही. पण त्या काळामध्ये अनेक संघर्ष करून मग थोर समाज सुधारक अनेक आहेत, पण आज या जयंतीनिमित्ताने आपण अण्णाभाऊला आपण त्या विशेष मुलाखतीमध्ये त्यांचा आपण नाव उल्लेख करतोय की अण्णाभाऊला केवळ 48 49 वर्षाचं आयुष्य लाभलं आणि त्याच्यातलं अर्ध आयुष्य तर माणसाला कळतच नाही 20-25 वर्षापर्यंत मला समाजासाठी काय करायचं आहे.
बरोबर, खरं.
पण त्या माणसाला असं का वाटलं असावं त्या वर्षी की मला समाजासाठी काहीतरी करायचं आहे?
त्याच्यात कारण एक होतं की अण्णाभाऊला त्यांना गरिबीचे एवढे चटके बसले होते
खरी गोष्ट.
की विशेषतः त्यांना ज्यावेळेस गावातून ते निघाले त्यावेळेस मुंबईला जाण्यासाठी 227 किलोमीटरचा जो रन आहे ते पायी चालत गेले, तिकीट मिळालं नाही त्यांना.
पायी चालत आहे. होय,
ह्याची जाणीव होती त्यांना. तिथे गेल्याच्या नंतर त्यांनी हेल्परचं काम केलं, कोळशाच्या खाणीत काम केलं आणि त्या कामगारांचं जीवन बघितलं.
खरी गोष्ट.
आणि त्यांनी जिथे राहत होती चिरागनगरला, त्या चिरागनगरमध्ये त्यांच्या आजूबाजूला सगळे हमाल गरीब माणसं राहायचे आणि त्यांचं जे जीवन त्यांनी बघितलं, त्यांचं जे दुःख त्यांना जे हे झालं त्याच्यावरच त्यांनी समाजासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे म्हणून त्यांनी काही या समाजा आपल्या ह्या साहित्याचा एवढा मोठा डोंगर या ठिकाणी समाज उपयुक्त करून दिलेला आहे.
कष्टकरी माणसं. निश्चित सर, एक छोट्याशा गावामध्ये आपण चोगळीमध्ये त्यांच्या नातवाला आपण बोलवलं होतं, तर त्यांचा वारसा तेवढा जोमाने ते पुढे नेतायत का असं वाटतंय आपल्याला?
हो, अगदी. अण्णाभाऊ साठे यांच्या घरी मी अनेक वेळेस जाऊन आलो. त्यांच्या म्हणजे घरचे रिलेशन अत्यंत चांगले आहेत माझे त्यांच्या सगळे फॅमिलीशी.
एक मुलगा आणि दोन मुली.
नाही नाही, अण्णाभाऊला
त्यांच्याकडे हा
एक मुलगा होता मधुकर,
हा, हो, मधुकर नावाच.
आणि त्या मधुकरला 6 मुली होत्या माझ्या माहितीनुसार.
नाही, मुली त्यांना दोन, मुलाला सहा असतील.
हा,
अण्णाभाऊला दोन मुली आणि एक मुलगा.
एकच मुलगा अण्णाभाऊला.
हो, बरोबर.
एका मुलाला मुलं नाहीत माझ्या, आहेच मुलगा एक आहे आणि मुलाला 5-6 मुली येतात.
मुली नाहीत का? मुली होत्या असं वाटतं. मुलगी नाहीच. अच्छा, हा, सहा असतील. ओ, ओके. हां.
आणि अण्णाभाऊला दुसरा एक भाऊ होता शंकर भाऊ साठे, त्यांनी खूप मोठं साहित्य निर्माण केलेलं आहे.
हम्म, हम्म.
शंकर भाऊ साठे आणि अण्णाभाऊ हे अत्यंत म्हणजे प्रेमानं राहायचे लोक, म्हणजे भाऊ हे एकमेकावर खूप मोठे हे होतं. अण्णाभाऊने सुद्धा साहित्य निर्माण केलेलं आहे आपलं शंकर भाऊने बी. त्यांना एक मुलगा होता संजय.
अच्छा.
संजयला एक मुलगा होता, जे सचिन साठे आहे आज.
अच्छा.
परंतु काय झालं की शंकर भाऊ वारले, शंकर भाऊचा मुलगा संजय हाही वारला आणि त्यांचा मुलगा, त्यांची जे मुलं आहेत आणि इकडे मधुकरराव तेही वारले आणि त्यांची मुलं, ह्या सगळ्यांचा परतपाळ सावित्री मधुकरराव साठेंची मंडळी सावित्रीमाई साठे यांनी त्यांचा परतपाळ केला ह्या सगळ्या लेकरांचा.
मधुकर वारलेला हो. मंडळी, अच्छा, पत्नी सगळ्यांचा. अच्छा.
ती सुद्धा खूप गरिबीत जगले बरं का. त्यांच्या घराच्या बाजूलाच असं मळा आहे, तर ते मला सचिन साठे सांगितलं.
हा.
सचिन भाऊ साठेनं मला सांगितलं की ते मला अण्णा म्हणतात आणखी, अण्णा ज्यावेळेस आम्हाला भाजी मिळायची नाही घरामध्ये, ज्यावेळेस शेतकरी तो घरी जायचा संध्याकाळी, त्याने गेल्यानंतर त्याच्या शेतातली आम्ही मेथीची भाजी उपडून आणायची, ते बारके लेकरं, आणि सावित्रीमाईला द्यायचं, आणि मग नंतर आम्हाला भाजी मिळायची.
हो ना. संध्याकाळी, हो, आणि मग होय, भाजी मिळायची. हो ना.
अशा हलाख्यात त्यांनी जीवन जगलेलं आहे.
जगलेलं.
पण आज सचिन भाऊ साठे हे अत्यंत प्रगल्भ
अच्छा.
आणि चांगले, म्हणजे त्यांचं परिपक्वता आहे, सामाजिक चळवळीचं जाण आहे, सामाजिक चळवळीमध्ये त्याचा फार मोठा योगदान आहे. आणि आज सगळ्या बहीण भावंडाला घेऊन चालतात ते, सगळ्या बहिणीला.
हो. तर आपण एक शेवटचा एक प्रश्न विचारू सर, की आपण अनेक समाज सुधारक होऊन गेले आणि नंतर होणे शक्य नाही, पण ह्या समाज सुधारकांचा वारसा आपण तेवढ्या जोमानं पुढे घेऊन जातोय का?
बरोबर, बरोबर.
आणि ही तरुण पिढी जी आहे, आता आपण सांगितलं की त्यांना अभ्यास केला पाहिजे, शिकलं पाहिजे, मोठ्या नोकरीवर गेलं पाहिजे, हे सोडून आपण व्यसनाधीन होत चालले.
बरोबर आहे.
तर याच्यासाठी आपण शेवटचा आपला प्रश्न आहे की आपण त्याच्यासाठी एक चांगला संदेश, आपण एक जाणकार ॲडव्होकेट आहात, गोरगरिबांचे न्याय देणार आहात, अनेक जणांना आपण मोर्चे काढलेले आहेत की बाबा गोरगरिबाला घरं मिळाले पाहिजेत. जी तळमळ तुम्ही आता अण्णाभाऊ साठे सारखे बोलताय की तुम्ही सुद्धा ते भोगलेला आहेत आणि एक जिल्हा परिषद पर्यंत आपण जाऊन आलेला आहात, अहमदपूरच्या तालुक्याचे सभापती राहिलेला आहात आणि एक प्रतिष्ठित ॲडव्होकेट म्हणून आपल्याकडे एक अहमदपूरचा तालुक्याचा जिल्ह्याचा बघण्याचा दृष्टिकोन आहे. त्यानिमित्ताने या तरुण पिढीला आपण काय संदेश देणार आहात?
मी या ठिकाणी काम करत असताना आम्ही दलित पॅन्थरच्या संघटनेमधून मी कामाला सुरुवात केली. मीही या ठिकाणी आमच्या तरुण मंडळीला शिक्षणासाठी प्रोत्साहित केलेलं आहे. आज माझ्या भावाचा मुलगा मिलिंद कांबळे तुम्हाला माहीत असेल, तर आज तो फार मोठा उद्योजक आहे.
हो माहित.
त्याला मी लातूरला माझ्याबरोबर तो घेऊन त्याला शिक्षण दिलं. शिक्षणाचा काय परिणाम आहे तर ते मिलिंदकडे बघून आम्ही या ठिकाणी हे त्या ठिकाणी हे करतो. तर निर्व्यसनी समाज निर्माण झाल्याच्या नंतर काय चित्र निर्माण होत आहे, तर ते असं चित्र निर्माण होत आहे. म्हणून समाजानं, मी नेहमी सांगत असतो त्या ठिकाणी की जर समाजानं निर्व्यसनी म्हणजे व्यसन प्रत्येक ठिकाणी जयंतीमध्ये सांगतो मी की ज्या व्यसनानं आपल्या घरावर पत्तर येऊ दिलं नाही, ज्या व्यसनानं आपलं पोरग शिकू दिलं नाही, ज्या व्यसनानं आपल्या पत्नीच्या अनेक पिढ्या बर्बाद झाल्या आपल्या, ते जर व्यसन पुन्हा आपण घरात आणलो तर आपल्याला तेच फळ येणार आहे.
अनेक पिढ्या बर्बाद झाल्या.
म्हणून समाजाला माझी नम्र विनंती, हात जोडून विनंती आहे की आपण त्या व्यसनापासून दूर राहिले पाहिजे. पण हे सांगत असताना की तुम्ही आवाज विवेकाच्या न्यूजचे संपादक आहेत मेघराज गायकवाड, तर गायकवाड साहेब मी हे सांगत असताना मी ही एक गोष्ट आणि दुसरी सांगतोय. मी जर व्यासपीठावर सांगितलं की समाजानं व्यसन करायचं नाही
तर आपण ते पवित्र पाळलं पाहिजे, तर अधिकार आहे तुम्हाला, तर अधिकार आहे तुम्हाला सांगण्यात.
तर ते सांगणाऱ्यानं पाळायचं, तर तुम्हाला अधिकार आहे.
करेक्ट आहे. होय.
जर मी व्यासपीठावर सांगितलो आणि मी जर दुसऱ्या दिवशी कुण्यातरी बारमध्ये दिसलो किंवा सुपारी खाणार दिसत असेल तर मग अधिकार नाही, किंवा कुठल्या दारूच्या अड्ड्यावर दिसलो तर समाजानं त्या बोलणाऱ्याला काय त्याला शिक्षा द्यायची द्यायची, आणि त्यांनी आपल्या समाजाला सुधारण्यासाठी त्यांनी काय करायचं ते करायचं, सुधारायचं.
किंवा सुपारी खाणार दिसत असेल, तो तंबाखू दिसत असेल तर तुम्हाला अजिबात अधिकार नाही येतो समाजाला सांग. करेक्ट. होय, खरी गोष्ट,
म्हणून दोघांनी पाळलं पाहिजे, सांगणाऱ्याने पाळावं आणि ऐकणाऱ्याने पाळावं, आणि समाजानं तरी पाळावंच पाळावंच.
बरोबर आहे. करेक्ट. ऐकण्यात पाळाच पाळा. हो ना, नक्कीच सर, आपला हा संदेश आज या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून लाखो लोकांपर्यंत जाणार आहे आणि जे आपण काही महत्वाच्या सूचना सांगितल्यात, अण्णाभाऊचं साहित्य समाजापर्यंत गेलंय, परत ते वाचावं, समाजापर्यंत आलं पाहिजे. सर, जाता जाता आपल्या गावातला व्यक्ती एक बाहेर डिक्की नावाची कंपनी काढून तो चालवत आहे, एक 2 मिनिटात त्याचा सांगा सर, म्हणजे एक तरुणाला प्रेरणा देणारा तो त्याचा प्रवास आहे.
तर तुम्हाला आत्ताच मी सांगितलं की तो आमच्या चोबळीचा म्हणजे माझ्या भावाचा मुलगा आहे तो मिलिंद कांबळे, हा इंजिनिअरिंगला होता इथे शिकायला नांदेडला.
नांदेड. होय,
नांदेडला तो शिकायला होता आणि मग त्या ठिकाणी शिकायला असल्याच्या नंतर त्यांना आमच्याबरोबर दलित पॅन्थरमध्ये राहून भाषणं करायचे. आपल्या ह्या मारुतीच्या मंदिरावर एकदा त्याचं भाषण आम्ही केलं होतं आठवले साहेबाच्या समोर.
अच्छा,
त्यानं ते आठवले साहेबांनाही म्हणलं की हा नवीन पॅन्थर आमचा निर्माण होणार आहे, तयार झाला आहे.
तयार झालाय.
मग पुन्हा त्याने तिथून नांदेडला इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये गेला आणि तिथं गेल्याच्या नंतर त्याने ही जी भाषणामध्ये वगैरे ॲग्रेसिव्ह राहायचं, त्यावेळेस त्याला अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या कार्यकर्त्यांनी त्याला तिथं ते कॅप्चर केले की त्यांच्यासोबत राहिले त्याला.
जी प्रगती, येस, तिथं त्याला संधी मिळाली ती.
तिथून तो मुंबईला गेला. मुंबईला जे त्याची टीम होती की आता तो कोण तो मिनिस्टर होता बघा आपल्या, मंत्री, भाजपचा मंत्री होता काल परवा.
अच्छा, हा.
तर त्यांनी ते असे सगळे मित्र होते ते.
अच्छा.
तर त्या हे कंपनी सगळी तिथं राहिली आणि मग त्यांनी मग तिथं काम करत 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 त्यांनी गुत्तेदारी सुरू केली. म्हणजे इंजिनिअरिंग असल्यामुळं कॉन्ट्रॅक्टरशिप, सिव्हिल इंजिनियर असल्यामुळे कॉन्ट्रॅक्टरशिप सुरू केली.
अच्छा, सिव्हिल इंजिनियर. अच्छा, हा.
आणि त्याच्यानंतर मोठमोठे काम करत करत त्याला असं वाटलं की
समाजासाठी मलाही काहीतरी करायचं.
आपण एवढं हे काम करतो की दलित समाजामध्ये युवकातले पैसे, त्याचं एक वाक्य आहे की नोकरी मागणारे नाही, नोकरी देणारे.
अच्छा, पाहिजे, आपण तयार झाले पाहिजे.
तयार झाले पाहिजे.
ओके.
आणि ते आपण करू.
हा.
म्हणून त्यांना जे एवढ्या दलित समाजा, भारतातल्या दलितांच्या सगळ्या म्हणजे जे हे आहेत टॉपचे लोक, धंद्यातले, उद्योगातले, त्याचं एकत्रीकरण केलं आणि ती डिक्की संस्था काढलेली आहे.
क्या बात. टॉपचे लोक आहेत, हो, हा, उद्योगपती,
आणि म्हणजे आज ते आज बाहेर देशामध्ये सुद्धा त्याच्या शाखा आहेत आणि प्रत्येक स्टेटमध्ये तर आहेतच आहेत.
किती मोठ्या म्हणजे गोष्ट आहे. हो. हा, शाखा आहे. म्हणजे एक 50-50 उमरट्याच्या गावातला व्यक्ती आज मोठ्या मोठ्या उद्योगपतामध्ये त्यांचा सिंहाचा म्हणजे ते एक ट्रस्ट काढून डिक्की नावाच्या संस्थेच्या माध्यमातून समाजकार्य करतो.
हो. हा. आणि त्याला पद्मश्री पुरस्कार मिळालेला आहे.
म्हणजे किती मोठी गोष्ट.
आणि आज जे जे काही पंतप्रधान येतात त्यांचे चांगले संबंध असतात.
हा,
ते मग पूर्वीचा काँग्रेसचा पंतप्रधान होते, त्यांचे संबंध त्यांचे.
ओके, हा. सर, आपण आवाज विवेकाच्या या युट्यूब चॅनलच्या स्टुडिओमध्ये आपण आपला अतिशय महत्वाचा वेळ काढून अण्णाभाऊ साठे यांच्या अनेक ठिकाणी जयंती आहेत, आपण त्या ठिकाणी अध्यक्ष आहात, प्रमुख पाहुणे आहात, अनेक व्याख्याते म्हणून सुद्धा आपल्याकडे बघितलं जातंय. त्या वेळातला वेळ काढून या चॅनलला मुलाखत दिलात त्याबद्दल आपले आभार व्यक्त सर.
हा. हा.
जय भीम.
जय.
ओके.